Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील अकलापूर गावात एका शेतकऱ्याचा ऊस तोडणीला आलेल्या ऊसतोड कामगाराने ऊस पेटवून दिला. तर या शेतातील ऊसाची आग शेजारच्या ऊसाच्या शेतात गेली. या आगीत शेजारील शेतकऱ्याचे खोडवा असलेला ऊस पेटला. तर या आगीत केळीची झाडे, आंब्याची झाडे देखील पेटली गेली आहे. यात या शेतकऱ्याचे ड्रीप देखील जळून खाक झाले. या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असल्याची घटना मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास घडली आहे. अकलापूर गावातील बोरपाईन वस्तीवर शिवारात राहणारे शेतकरी जयराम देवराम देवकर वय पंचेचाळीस वर्ष हे शेती व्यवसाय करून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. त्यांची तेथे गट नंबर एकोणनव्वदमध्ये शेती आहे. या शेतात सध्या ऊसाचा खोडवा असून त्यास पाणी देण्यासाठी ठिबक केलेले आहे. या शेतबांधाला दीडशे ते दोनशे केळीची झाडे होती, तर सात आंब्याची झाडे होती. त्यांच्या शेजारील शेतात ऊस आहे. या ऊसाची तोडणी आलेली आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता देवकर यांना शेतातून धूर नि-, निघताना दिसला. त्यांनी शेतात जाऊन पाहिले असता शेजारील ऊस तोडणीला आलेले ऊसतोड कामगार साहेबराव शिवराम खंडागळे यांनी ऊस तोडण्यासाठी शेजारील ऊस पेटवला होता. ते ऊसाचे रान पेटत पेटत देवकर यांच्या शेतात आले. त्यात त्यांचा देखील खोडवा असलेला ऊस पेटला. त्यात ऊसाला पाणी देण्यासाठी केलेले ठिबक पेटले, तर बांधाच्या कडेला असलेले ड्रीप देखील जळून खाक झाले. बांधाच्या कडेला असलेली दीडशे ते दोनशे केळीची झाडे पेटली आहे, तर सात आंब्याची झाडे जळाली आहेत. ऊसतोड कामगार साहेबराव शिवराम खंडागळे राहणार बोरपाईन, अकलापूर, तालुका संगमनेर यांनी ऊस तोडण्यासाठी शेजारील ऊस पेटवला. ऊसाचे रान पेटविताना कोणतीही खबरदारी घेतली नाही. कोणाला काही एक न सांगता तर तशी कल्पना न देता ऊस पेटून निघून दि-, गेले. त्याची जळ देवकर यांच्या शेतापर्यंत पोहोचली. त्यामुळे देवकर यांच्या शेतीचे अतोनात नुकसान झालंय. या घटनेवरून देवकर यांनी घारगाव पोलिसात धाव घेत ऊसतोड कामगार साहेबराव शिवराम खंडागळे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे.
या दरम्यान ऊस तोडणीला आलेले ऊसतोड कामगार ऊसाचे रान पेटवून देतात. यामागील कारण समजले नाही, परंतु ऊसाचे रान पेटवल्याने ऊसाच्या वजनात घट होते तर पाचट जळून जाते. पाचट राहिले तर शेतीसाठी खत देखील होते. परंतु ऊस पेटून देण्यासारख्या अनेक घटना व प्रकार घडत आहेत. त्यांची झळ शेजारील शेतकरी बांधवांना सोसावी लागते. याला जबाबदार कोण? संबंधित शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या शेतीत झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी देव देवकर यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
माझं नाव जयराम बबन देवकर, अकलापूर मुंजेवाडीत राहणारा. सकाळची सकाळी दहा वाजताच्या सुमारास शेती कामासाठी बाहेर निघलो असताना समोर घराच्या समोर एकदम जाळा दिसला मला, म्हणून मी स्वतःच्या शेतात जाळा असल्याचं पाहिल्यामुळं पळत गेलो. पाहिलं तर शेजारी ऊसतोड चालू होती. त्यांनी ऊस पेटून दिल्यामुळं मला कुठल्याही प्रकारची सूचना न केल्यामुळं क्षेत्र त्यांचं जळून नंतर पूर्ण माझ्या ऊसाचं पाचट जळून गेलं. त्याच्यात माझ्या बांधाला केळीची झाडं होती, बांधावरती ड्रिप ड्रिपचे पाईप, पूर्वीच्या पिकाचे ड्रिपचे पाईप आणि चालू ऊसाच्या पिकातले पण ड्रिपचे पाईप सगळे जळून गेले आणि केळीची झाडांची पूर्णपणे नुकसान झाले.
कोणी पेटवलं?
तिथं ऊस तोडीला आलेले कामगार होते, त्यांनी पेटवलं.
कोणाचं पेटवलं?
तोडीसाठी शेजारचा ऊस जो आहे संगीता दत्तात्रय देवकर, तिच्या वावरात तोड आली होती, पण त्यांनी मला कुठल्याही प्रकारची सूचना केली नाही. आम्ही जागी
म्हणजे ऊस तोडायला आले पहिले ऊस पेटवतात का ते?
पेटवतात, सगळं नाही पेटवते, पण ठराविक ऊस पेटवून देतात.
सगळ्यांना तोडव सगळ्यांना पेटवते.
देतो
का बरं, का ऊस का पेटवतात?
ते पाचट छोटाले ऊस असले का पाचट काढायला त्यांना टाइम जातो म्हणून पेटवून दिला का पूर्णपणे पाचट जळून जातं, मग ऊस तोडून घेतात.
म्हणून ऊस पेटवतात.
हा
आणि मग तुमचं पण त्याच्यामध्ये पेटलं.
हा माझं पूर्णपणे जळून जातं.
किती नुकसान झालं?
आता तसा अंदाज नेमका सांगता येत नाही, पण साधारणपणे चाळीस गुंठ्याचं ऊसा ऊसाचं ड्रीप आणि त्याच्या पूर्वीच्या पिकाचं चाळीस गुंठ्याचं शेवगा पिकाचं ड्रीप आणि त्याचे पाईप साधारण पंधरा ते पंधरा सोळा पाईप आणि केळींचं झालेलं नुकसान साधारण दीडशे ते दोनशे झाडं बांधावरती असतील. त्यातल्या काही केळी कापायला होत्या, काही पंधरा दिवसांनी कापायला, काही पंधरा दिवसांनी यायला अशा होत्या, काही छोट्या होत्या, मोठ्या होत्या.
केलेल्या.
मालकाला सांगितलं का तुम्ही सर?
मालक तिथं समोर आलाच नाही. थोडा त्यांनी कामगारांना सांगून ते निघून गेले.
एकदम बे बेजबाबदारपणे वर्तन केलं आणि त्याचा न- त्रास मला झाला.
आता तुमची काय मागणी?
माझी अपेक्षा एवढीच आहे का माझे झालेले नुकसान मला व्यवस्थितपणे भरून द्यावं आणि माझ्या चाऱ्याचा थोडाफार, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न उभा राहिलाय, त्याची का त्याची काहीतरी दखल घ्यावा.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.